नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेखची नुकतीच जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. 6 वेगवेगळे विभाग आहेत. सगळ्या विभागांमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तुम्हाला कोणत्याही एका विभागात फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे माहीत असलं पाहिजे कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत, तुम्ही ज्या कॅटेगरीतून येता त्या कॅटेगरीला किती जागा आहेत, महिलांना किती जागा आहेत, भूकंपग्रस्तांना किती जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांना किती जागा आहेत. तर आताच्या व्हिडिओच्या माध्यमातून खुल्या प्रवर्गासाठी, ओपन प्रवर्गासाठी किती जागा आहेत हे पाहूयात आपण. कोकण विभागामध्ये 79 जागा आहेत, नाशिक विभागामध्ये 47 जागा आहेत, अमरावती विभागामध्ये 55 जागा आहेत, पुणे विभागामध्ये 27 जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये 40 जागा आणि नागपूरमध्ये 44 जागा उपलब्ध आहेत. आता याच्यामध्ये आपण माजी सैनिकांना किती जागा आहेत, सगळ्या आपण म्हणू विभागामध्ये माजी सैनिकांना जागा आहेत, त्यात सगळ्यात जास्त जागा कोकणात आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये 7, अमरावतीत 8, पुण्यात 4, छत्रपती संभाजीनगर 6 आणि नागपूरमध्ये किती 7 जागा आहेत. त्याचबरोबर आपल्याला हे दिसतं की प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्तांना 5% आरक्षण आहे आणि भूकंपग्रस्तांना 2% आरक्षण आहे. तर याही जागा तुम्हाला दिसतील. सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी, ज्याला आपण महिला सबलीकरण म्हणतो, 33% आरक्षण आहे. कोकण विभागामध्ये 24 जागा, नाशिक विभागामध्ये 14 जागा, अमरावती विभागामध्ये 17 जागा, पुणे विभागामध्ये 8, छत्रपती संभाजीनगरमध्ये 12 आणि नागपूर विभागामध्ये 13 जागा उपलब्ध आहेत. आणि जनरलची जर चर्चा करायची झाली तर कोकणामध्ये सगळ्यात जास्त जागा आहेत 25, त्या खालोखाल 17 जागा अमरावती विभागामध्ये, 16 जागा नाशिकमध्ये, पुण्यामध्ये 9 जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये 13 आणि नागपूरमध्ये 15 जागा उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरायचा आहे, तुम्ही त्याचा सगळा व्यवस्थित विचार करा आणि फॉर्म व्यवस्थित भरा. आता फॉर्म भरत असताना आपण आपला अभ्याससुद्धा चालू ठेवला पाहिजे. इन्फिनिटी अकॅडमीनं तुमच्यासाठी ह्या परीक्षेलाच समोर ठेवून ऑनलाईन स्वरूपाची बॅच आपण लॉन्च केलेली आहे, ज्याची फी केवळ आणि केवळ मित्रांनो 1499 रुपये. यामध्ये परीक्षा केंद्रीय अभ्यास तर आहेच आहे, संपूर्ण सिलेबस आपण त्यामध्ये कव्हर करतो आणि त्याचबरोबर दुसरी बॅच रेकॉर्डेड स्वरूपाची 999 रुपयाचे. तुम्हाला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतायत त्या स्वरूपात तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. आपलं बाजारात पुस्तकसुद्धा उपलब्ध आहे, जे तुम्हाला अभ्यास साहित्य म्हणून काय करता येईल मित्रांनो, वापरता येईल. बेस्ट सेलर पुस्तक आहे हे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही चांगला अभ्यास करू शकता. महाराष्ट्रातले सर्वात जास्त रिझल्ट आतापर्यंत आपण दिलेले आहेत. महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट आपण दिलेले आहेत. 2022ची जी परीक्षा झाली होती त्या 2022च्या परीक्षेमध्ये जवळपास महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपर हे इन्फिनिटीचे आहेत. असेच टॉपर होण्याची संधी तुम्हाला आहे. नक्की बॅच जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या 50% सूट आहे. ही सूट 2 ऑक्टोबरपासून 5 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे.
याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा 50. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.